राधानगरी दाजीपूर मार्ग 45 दिवस राहणार बंद. अवजड व मोठ्या वाहनांची वाहतूक अन्य मार्गाने होणार. निपाणी देवगड राज्य मार्गावरील रस्त्याचं दुरुस्तीचं व नूतनीकरणाचं काम करण्यात येणार असून दाजीपूर ते राधानगरी या मार्गावरील सर्व प्रकारची वाहतूक 45 दिवस बंद करण्यात येणार आहे. 10 मार्च ते 30 एप्रिलपर्यंत या मार्गावरील वाहतूक बंद ठेवण्यात येणार असल्याची सूचना जिल्हा अधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या आहेत.
या मार्गावरील लहान वाहने बालिंगा, कोते, धामोड, तारळे, करिवडे, दाजीपूर मार्गे तर कोकणातून कोल्हापूरकडे येणारी वाहने नांदगाव फाटा, वैभववाडी, गगनबावडा मार्गे कोल्हापूरकडे वळवण्यात येणार आहेत. तसेच कर्नाटकातून कोकणात जाणारी वाहने आंबोली, आजरा, गडहिंग्लज व संकेश्वर, गडहिंग्लज, आजरा, आंबोली अशी वाहने वळवण्यात येणार आहेत. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.